त्याचं बोट सापडलंय दारात. बाहेर जे गेट आहे ना लोखंडी, ते गेटमध्ये बोट सापडलंय. दाखव तुला कुठं लागलं. आता शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. तुला नाही जेवायचं? मग काय खाणार आहे तू? कांदा भजी. किती आंबा खाल्ला आज?
दोन.
दोन. तू किती खाल्लं? हां?
मी तीन.
तीन. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओची सुरुवात करायला मी, अभिज्ञा आणि गोलू तिघं पण आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, तर आता 4 वाजून गेलेले आहेत आणि वारं भरपूर सुटलेलं आहे. 2 दिवस झालं पाऊस काही पडला नाही. तर बाहेर बघा, वातावरण सगळं चांगलं झालेलं आहे आणि जमीन पण जरा कोरडी झालेली आहे. तर आता म्हटलं आज ब्लॉगला सुरुवात करायची आत्ता. तर काल बुधवार झाला आणि बाजारात मी गवारी शेंगा आणल्या होत्या, तर त्या निवडल्या आणि इथंच बसल्या. अजून मी शेंगा बांधून उचलून नाही ठेवलेल्या. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी गवारीची भाजी, त्याची रेसिपी आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी पातळ याची रेसिपी दाखवणार आहे. आणि आज आम्ही ग्रोसरी मागवले, ती आलेले, तर ती काय काय मागवले हे पण तुम्हाला दाखवते मी. तर त्या बॉक्समध्ये सगळं सामान मागवलेलं आहे घरात लागणारं. गोलू, घे रे इकडं बॉक्स ती. घे. बघू दम आहे का तुझ्यात. जोर लगा के हैया. आता काय खरं, आता ढकलणारच. हुशार आहे आमचा गोलू जसा हुशार आहे. आणि घरात राडा किती केलाय बघा, सगळा राडा. भेळ करून मागितली, खाल्ली नाही. तर ह्या बॉक्समधल्याच हा एक पुडा फोडलेला आहे बिस्किटचा. तर ही बिस्किटात अशी कसं लागतंय का बिद्या बिस्किट?
थांबत दाखवते.
हातात आहे का तुझ्या हातातलं? दाखव की. चांगलं लागतंय ना? अरे हो बघा गोल्या, काय करायचंय पोराचं, त्यात जाऊन बसलाय.
खावा.
तुम्हाला आता ही गवारी शेंग मी निवडलेली अशीच ठेवले गवारी इथं. गवारीच्या नंतर तुम्हाला सांगते मज्जा. तर
मॅगी आहे.
मॅगीचा एक पुडा मागवला आहे. नंतर तेलाची बाटली. तर हे खायलाच मागवले मुलांसाठी. तेलाच्या बाटल्या आहे तिथं, ती आहे पिशव्या तेलाच्या. आणि खाली निरमा आणि रूम फ्रेशनर नाही, एअर फ्रेशनर आहे टॉयलेटमध्ये लावायचं. सिंथॉल साबण आहेत. आणि या बाजूला उदबत्तीचा एक पुडा मागवलेला आहे. तर आता हे सगळं भरून ठेवते. जा तिकडं घेऊन गोल्या.
येते का टाकलाय? सगळं खायला पाहिजे, काम पण करायचं. कुरकुऱ्याचा पुडा खाल्लाय बघा आणि चिप्स आत नेऊन ठेवलंय मी वरती, नाही ते पण संपलं असतं आत्ता. तर काल बाजारात मी गेली होती ना, तिथं गवारी मला चांगली दिसली म्हणून मी घ्यायला गेले. तर मी जाईपर्यंत गवारी संपली होती, मग शेवटची थोडी राहिलेली ती गवारी दिले मला 20 रुपयाला. 30ला पावशेर होती गवारी, पण थोडी कमीच आहे पावशेराला, त्यामुळं मग मला 20 रुपयाला सगळी गवारी दिली. जरा पावशेरला कमी आहे, पण असं ते म्हटलं गवारी चांगली आहे, कवळी लुसलुशीत बघा, त्यात दिसते पण कवळी असलेली. तर आता किराणा माल काय काय मागवलं तुम्हाला दाखवलं. आणि आता मी काय करते, सगळं घरातला राडा केला आहे ह्यांनी दोघांनी, ते उरकून घेते. बाहेर पण तेवढाच राडा केलेला आहे, बाहेरचं पण तुम्हाला दाखवेन. तर सगळं आवरते, माझं पण आवरते, फ्रेश होते जरा आणि मग स्वयंपाकाला लागणार आहे. तर तुम्हाला आज रेसिपी दाखवते, फक्त गवारीची दाखवते रेसिपी. शेवग्याच्या भाजीची रेसिपी काय साधी सिंपल मी करत असते, तर ते काय नाही दाखवत. तर चला आता आवरून घेते सगळं. तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि मी झाडून काढत होते घरातलं आणि गोल आमचा बाहेर खेळत होता आणि त्याचं बोट सापडलंय दारात. बाहेर जे गेट आहे ना लोखंडी, ते गेटमध्ये बोट सापडलंय. दाखव तुला कुठं लागलं. अंगठा सुजलाय, लाल झालाय अंगठा. रडू नको आता, आता बरं होते. सगळ्यांना सांगितलं ना आपण, आता बरं होतंय. तर चहा पण ठेवलाय मी आणि दूध तापवलंय. तर चहा ठेवलेला आमच्या तिघांसाठी, दूध तापवलंय आणि हे कालचं दूध आहे शिळं, ते तापवून ठेवलंय मगाशी. इथं गवारी निवडून ठेवलेली आहे मगाशी, ती अंड्याची भाजी उद्या बनवायची. एवढी भांडी पडलेत घासायची, ती भांडी लावायची आहेत.
मेला अजून. काय शिकलाय?
पुसून घ्या आता.
डाळ, मूग डाळ, मूग. हम्म, बरोबर.
आता मी स्वयंपाक करायला लागलेले आणि कुकरमध्ये भात लावलाय. इथे शेवग्या शेंगा निवडून ठेवलेत, म्हणजे साल काढून ठेवलंय. आणि गवारीची भाजी करायची होती, पण आता ती कॅन्सल केली गवारीची भाजी, उद्या सकाळी करणार आहे. आता ठेवते बाजूला पिशवीत घालून. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता शेवग्याची रेसिपी दाखवते. काय आंबा नाही, उद्या खायचा आंबा.
आता तेलामध्ये जिरं, मोहरी फोडणी देऊन टोमॅटो टाकले, लसूण टाकला आणि शेवग्या शेंगा स्वच्छ धुतलेत पाण्यात. तर या शेंगा मी त्या फोडणीत देणार आहे. आता शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. रस्सा भाजी केलेली आहे पातळ. तर आता मी जेवतोय. सगळ्यांनी या जेवायला. सांडस गरम झाले बघ, सरक. चपाती गरम करू दे. काय? काय लावलं लो? आतनं पिवळा दिसतोय खरं, गोड आहे आंबा, चांगला आहे. कुठला आंबा आहे? बदाम आंबा आहे ना? मस्त आहे आंबा, गोड वास येतोय सगळा.
वास किती गोड आहे.
वाट बघायला लागलेत कशी आंबा खायची. किती आंबा खाल्ला आज?
दोन.
दोन. तू किती खाल्लं?
मी?
हा.
मी तीन.
तीन. तू तीन, तू दोन.
मला जेवायचं.
तुला नाही जेवायचं?
नाही जेवायचं.
मग काय खाणार आहे तू?
कांदा भजी.
कांदा भजी? काय नाही पाहिजे वे. बर, राहू दे, जा पुढं. टीव्ही बघत बस जा. मोबाईल नाही मिळणार. नाही.